नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षकेतर भरती जवळपास 30,000 पदांची भरती प्रक्रिया राबवणं अपेक्षित आहे, मात्र याला काही कालावधीसाठी स्थगिती आलेली आहे. या संदर्भातलं एक शासनाचं म्हणजेच संचालक शिक्षण विभागांचं पत्रक पण आलेलं आहे आणि न्यूजपेपरला बातमी पण आलेली आहे. याला कारणे काय काय दिली, का थांबवली? 2005 पासून आतापर्यंत म्हणजे जवळपास 20 वर्ष ही भरती प्रक्रिया झालीच नाहीये. सो खूप मोठ्या संख्येने इथे विद्यार्थ्यांनाही अपेक्षा होत्या, विद्यार्थी तयारी करत होते आणि मागचं गव्हर्नमेंटचं पत्रकच सांगतं की ह्या वर्षामध्ये शिक्षकेतर पदभरती होणार, पण काही कारणास्तव ही भरती आता लांबणार आहे. किती लांबणार हे तर सांगता येत नाही, पण या पत्रकात त्यांनी काय सांगितलंय थोडक्यात समजून घेऊया आणि अंदाज बांधू शकतो आपण की किती लांबू शकते ही एक्झाम. ओके, सो समजून घेऊया. 30,000 पदांची भरती अपेक्षित आहे. कोणकोणती पदं आहे यामध्ये, कोणत्या पदांसाठी किती पदसंख्या होती, जाहिरात येणार नाही का सध्या? येणार नाहीचा अर्थ असं नाही की येणारच नाही, येणार आहे पण आत्ता येणार नाही, तिला लेट होऊ शकतं. शिक्षक संचालकांचे आदेश आले आणि काय काय कारणं त्यांनी याच्यात सांगितले थोडक्यात बघूया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला TET, ज्याला TET शिक्षक भरती व्हायचं असेल त्यांना TET पेपर 1 पेपर 2 द्यावं लागतं. D.Ed बेसवर 1 ते 8 या वर्गांसाठी त्याची बॅच तुमच्याकडे रेकॉर्ड स्वरूपात ही अवेलेबल आहे. तुम्ही लगेच ही बॅच जॉईन करू शकता. पहिल्या 500 विद्यार्थ्यांना डिस्काउंट आहे 2499 प्लस GST मध्ये. या बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण TETचा अभ्यासक्रम प्रॉपर शिकवला जातो. त्या अभ्यासक्रमानुसार सब्जेक्ट, टॉपिक अँड टॉपिकनुसार टेस्ट पण असतात. संपूर्ण तुम्हाला डेली लेक्चरचे PDF notes पण असतात. त्यानंतर टेस्ट सिरीज प्रत्येक सब्जेक्टनुसार, टॉपिकनुसार आणि इंटिग्रेटेड पण अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. आता जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे, ज्या मुद्द्यामध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो की शिक्षण विभागाकडनं हे 28 मे 2025 ला आलेलं महत्त्वाचं परिपत्रक आहे आणि इथे संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या सहीनिशी हे लेटर आलेलं आहे. ह्या लेटरमध्ये त्यांनी काय सांगितलं, त्यांनी रेफरन्सेस पण दिलेले आहे आणि विषय आहे शिक्षकेतर पदभरतीबाबत. म्हणजे काय यात सांगितलंय मुख्य मुद्दे तुम्हाला मी सांगतो. कारणे त्यांनी दिलेले आहेत आणि भरती केल्यास कारवाई होणार असं पण त्यांनी ह्या लेटरमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे काय थोडक्यात बघा, त्यांनी सांगितलंय की संदर्भ क्रमांक 1 जो त्यांनी दिलेला आहे यामध्ये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः आणि पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील काय काय पद होते यामध्ये कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ही पदे अनुकंपा नियुक्तीसह, अनुकंपेनुसार भरत होतेच पण अनुकंपा नियुक्तीसह 100% नामनिर्देशाने भरण्यास शासन निर्णयातील 1 ते 7 अटींच्या अधीन राहून मान्यता दिली आहे. म्हणजे शिक्षकेतर पदभरतीला मान्यता मिळालेली आहे का? येस, मान्यता ह्या वर्षातच मिळालेली आहे. फक्त पुढील प्रोसेस होणं अपेक्षित होतं जी होत नव्हती, पण अजूनही प्रोसेस होणार नाही. काय कारण बघा, सदर प्रकरणी संदर्भ 7 अन्वये 27/5/2025 म्हणजे आत्ताच 2 दिवसापूर्वी ही मीटिंग झाली आणि 28ला हे परिपत्रक आलंय. 27 तारखेला मीटिंग झाली. या बैठकीमध्ये सन 2023-24च्या संच मान्यते निर्गमित करण्यात आल्या आहे. तर याला कारण काय दिलंय? भरती प्रक्रिया पुढे जाण्यासाठी कारण दिले त्यांनी संच मान्यता. संच मान्यता जी 23-24 24-25 ची लागू झालेली आहे, 24-25 ची, ते कारण त्यांनी दिलेलं आहे, लागू करण्यात आली आहे. सन 24-25च्या ऑनलाईन संच मान्यता निर्गमित करण्याची कार्यवाही NIC च्या माध्यमातून सुरू असून सदरच्या संच मान्यता निर्गमित झाल्यानंतर मंजूर होणाऱ्या पदानुसार मंजूर, अतिरिक्त आणि रिक्त बाबतचा अहवाल व अतिरिक्त होणारे शिक्षकेतर कर्मचारी यांचे समायोजन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच भरतीबाबत निर्णय घेतला जाईल. निर्णय आता त्यांनी काय सांगितलंय, एक संच मान्यतेचं कारण दिलं आणि ह्या संच मान्यतेनुसार होणार काय बघा. संच मान्यतेमध्ये जे प्रत्येक शिक्षकानुसार विद्यार्थ्यांनुसार तेवढे शिक्षक, प्रत्येक विद्यार्थी शिक्षकानुसार तेवढे शिक्षकेतर कर्मचारी लागू होणार आहे. सो आता जी कंडिशन बघता विद्यार्थी संख्या पटसंख्या कमी असल्या कारणाने शिक्षक सुद्धा अतिरिक्त होणार आहे आणि शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा अतिरिक्त होणार आहे. म्हणजे जे शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त होतील यांचं समायोजन कुठेतरी होणार आहे, समायोजन होतील. मग समायोजन झाल्यानंतर मग रिक्त पदे किती आहेत हे तपासले जातील आणि मग या रिक्त पदाच्या अगेन्स्ट तुमची ऍड देणं अपेक्षित आहे असं शिक्षण संचालक यांच्या या लेटरमधनं समोर येतं. मग त्यांनी सांगितलंय की तोपर्यंत आपल्याला भरती प्रक्रिया राबवायची नाहीये जोपर्यंत ही पूर्ण प्रोसेस होत नाही. समजतं मी काय बोलतोय? पुढे त्यांनी सांगितलंय तोपर्यंत कोणत्याही प्रकारची शिक्षकेतर भरती तसेच भरती अनुषंगिक लाभ म्हणजेच मान्यता, शालार्थ ID काढणं, शालार्थ ID तुम्हाला माहिती आहे घोटाळा जबरदस्त आहे, शालार्थ ID सुद्धा भरती पण करू नये आणि शालार्थ ID पण कुणाची काढू नये असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढील आदेश निर्गमित होईपर्यंत दिले जाऊ नयेत. या उपरही आता ही धमकी वजा सूचना म्हणूया आपण त्याला, या उपरही भरती प्रक्रिया केल्यास अथवा वैध मान्यता शालार्थ ID प्रदान केल्यास त्यास आपण सर्वस्वी जबाबदार राहाल, तसेच संबंधितांवर नियमानुसार प्रशासकीय कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. आणि त्याच्यात त्यांनी शासन निर्णयाची प्रत पण दिली आहे, 4/4/2025 ची शासन निर्णयाची प्रत पण सोबत जोडलेली आहे. डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक. आता याचा अर्थ असा आहे की हे संच मान्यतेमुळे अतिरिक्त होणारे शिक्षक तर समायोजन होणार, शिक्षक भरतीला पण जाहिरात मध्ये ऍड मध्ये पदसंख्या कमी येणार, पण त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसुद्धा जाहिरात येईल पण ती लेट येईल आणि त्या जाहिरातीमध्ये सुद्धा पदसंख्या कमी होणार आहे. मग याला न्यूजपेपरला जी बातमी आली त्यामध्ये पण सांगितलं शिक्षकेतर कर्मचारी भरती प्रक्रियेला ब्रेक, आणि त्यात त्यांनी महत्वाचा मुद्दा सांगितला आहे 24-25च्या संच मान्यतेनंतरच पदभरतीचा निर्णय, पण 2005 नंतर सुरू झालेली प्रक्रिया बंद पाडण्याचा डाव, म्हणजे लक्षात घ्या 2005 नंतर आता 2025 मध्ये ही भरती प्रक्रिया होते. जवळपास 20 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. ह्या 20 वर्षामध्ये बऱ्याच शाळेमध्ये शिक्षक स्वतःच कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी म्हणून काम करत होते. बेल वाजवणं असेल, लिपिक टंकलेखन, लिपिकचं काम असेल किंवा प्रयोगशाळा सहाय्यक असेल, असं बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळत होतं. सो यावर्षी खरं तर ही भरती प्रक्रिया राबवणं गरजेचं होतं, कारण हा अतिरिक्त लोड त्या शिक्षकांवरती पण येत होता. आता अतिरिक्त लोड सारा शिक्षकच अतिरिक्त झालेले आहे. सो या शिक्षकांना समायोजन करणं गरजेचं आहे. आणि सेम त्याच पॅटर्ननुसार शिक्षकेतर जे कर्मचारी, तीन प्रकारचे पद मी तुम्हाला सांगितले, लिपिक असेल, ग्रंथपाल असेल किंवा सहाय्यक असेल, वैज्ञानिक सहाय्यक असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, ह्या तिन्ही पदांची सुद्धा अतिरिक्त संख्या होणार आहे आणि त्यांचं समायोजन झाल्यानंतरच ही पदभरती होणार असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यामध्ये महत्त्वाचे मुद्दे त्यांनी काय सांगितले, पुढारी न्यूजपेपरला 2005 नंतरच ही ॲड येते, स्थगितीची कारणं पण त्यांनी यात दिलेली आहे. 2024-25 ची संच मान्यतेचे कारण देत संबंधित पदभरती स्थगित करण्यात आलेली. यामध्ये त्यांनी सांगितलंय 2005 नंतर ही भरती प्रक्रिया होण्यासाठी बऱ्याचशा संघटनांनी आवाज उठवला, आंदोलनं केली, प्रसंगी निवेदनं पण दिली. 2019ला नवीन आकृती बंध तयार झाला होता, पदभरती होणार होती, पण त्यावेळेस परत एकदा पदभरती थांबली आणि आता 2025ला ही होणार असताना सुद्धा माध्यमिक व उच्च माध्यमिकचे संचालक महेश पालकर यांनी एका परिपत्रकाद्वारे ही पदभरती स्थगित करण्याचे आदेश आता दिलेले आहेत. यामध्ये त्यांनी सांगितलंय की कोणती पदं होते, कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक ही पदं भरली जाणार होती, 100% भरली जाणार होती. आता रिक्त पदे किती होती आणि कोणती पदे आती बघा, 3000 पदांची भरती होणार होती. त्यामध्ये बघा राज्यातील शाळांमध्ये कनिष्ठ लिपिकांची 17,695 पदं रिक्त होती क्लर्कची. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, वरिष्ठ, कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक 4912, 4912 हे वरिष्ठ लिपिकांची पदं आहेत. ग्रंथपालांची 2118, 2118 ग्रंथपालांची जागा रिक्त होत्या. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक 9वी ते 10वीची 4685 जागा रिक्त होत्या. सोबतच प्रयोगशाळा सहाय्यक उच्च माध्यमिकच्या 2000, प्रयोगशाळा सहाय्यकाच्या बघा 2040 पदे निर्माण केली जाणार आहेत. यातून अंदाजे आता याची बेरीज मी करत बसत नाही, पण अंदाजे 30,000 पर्यंत पदभरती होण्याची शक्यता होती. आणि खूप मोठी पदभरती, 30,000 म्हणजे जोक नाही आहे. याची 80% गेली तरी, निम्मी जरी गेली तर 15,000 म्हणजे खूप मोठी संख्या आहे. मी तर 15,000 म्हणणार नाही, पण ॲटलिस्ट भरती तुम्ही अतिरिक्त झाले, समायोजन केला, 15,000 आपण त्यांना देऊया, पण ही जागा भरणं गरजेचं होतं. जसं शिक्षक नसताना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शिक्षक भरती करतात, इथे शिक्षकांना सहाय्य करणारे हे लोकच नाहीये, ते शाळेमध्ये ह्या शिक्षकांवरती अतिरिक्त भार येतोय. सो त्यांनी शिकवायचं की ह्या गोष्टी करायच्या, सो ही भरती पण करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि इथं विनाकारण अतिरिक्त भार इतर व्यक्तींवर पडतो आणि मग कामामध्ये व्यत्यय येतो किंवा प्रॉपर कामं होत नाही. शिक्षण जेव्हा तुम्ही शिक्षक म्हणून शिक्षा देत असतात तेव्हा यामध्ये तुम्हाला प्रॉपर शिकवण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला पाहिजे. सो हे स्पष्ट होतं की ही भरती व्हायला पाहिजेच होती, पण आता होणार आहे हे नक्की. फक्त आता ही संच मान्यता लागू झाल्यानंतर अतिरिक्त समायोजन झालं की ही जाहिरात येणार आहे. या संदर्भात शिवाजी खांडेकर सहकार्यवाह महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचे महामंडळाचे हे सहकार्यवाह काय म्हणतात, 2005 सालापासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती बंद होती. वेगवेगळ्या प्रकारच्या मार्गांनी शासनाबरोबर चर्चा करून रस्त्यावरची तसेच न्यायालयीन लढाई लढून संबंधित पदभरती करण्यास शासनाला भाग पाडले होते, परंतु केवळ काहीतरी निमित्त करून संबंधित पदभरतीला ब्रेक लावण्यात आला आहे. हे अत्यंत चुकीचे असून याविरोधात अतिशय आक्रमकपणे आंदोलन करून संबंधित पदभरतीला लावला ब्रेक हटवण्यास शासनाला भाग पडले जाणार आहे. आता या संदर्भात त्यांनी दिलेलं कारण पण काही अंशी योग्य आहे. संच मान्यतेचं कारण त्यांनी दिलेलं आहे. जसं की आता शिक्षक भरती होणार आहे 2025 टेटच्या अगेन्स्ट, ती पण भरती होताना पहिले 24-25ची संच मान्यता लागू करून त्यानुसार अतिरिक्त समायोजन झाल्यानंतरच उरलेल्या पदभरती केल्या जातील आणि गैरहजर रिक्त त्यानंतर काही शिक्षक जे आहेत ते रिटायर होतील, ह्या सगळ्या जागा बघून ती भरती. त्याचप्रमाणे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सुद्धा हा विचार करून ही पदभरती केली जाणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात वेळ लागू शकतो, अंदाज किती लागू शकतो हे सांगणं कठीण आहे. जर शिक्षण विभागाने मनावर घेतलं आणि पटकन ही प्रोसेस कंप्लीट केली संच मान्यतेनुसार तर कदाचित एवढ्या 2 महिन्यामध्ये ही ॲड येणं अपेक्षित आहे. पण हा अंदाज आपण बांधतोय 2 महिन्यात नाही आली तर ती 2 वर्षात पण लुटली जाऊ शकते. सो याच्यावरती पाठपुरावा करणं गरजेचं आहे. जसं की विविध संघटना पाठपुरावा करतात, तुम्ही आम्ही सुद्धा या संघटनेचा भाग किंवा संघटनेच्या बाहेर राहून सुद्धा तुम्ही याला पाठिंबा देऊन किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवून ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी शासनावरती प्रेशर क्रिएट केला जाऊ शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आहे त्या ठिकाणी सोशल मीडियाला पाठिंबा करा किंवा तुमच्या जिल्ह्यातील जर आमदार खासदार असेल त्यांना निवेदन द्या, कलेक्टरला निवेदन द्या, शिक्षण विभागाला जाऊन निवेदन द्या आणि आपले दादाजी भुसे साहेब आहे शिक्षण मंत्री, त्यांना निवेदन द्यायला पाहिजे. तुम्हाला जे शक्य ते नक्कीच करा. या संदर्भात तुम्हाला मी परत एकदा सांगू इच्छितो की TETची तयारी तुम्ही जर करत असाल तर TETची ही बॅच आपल्याकडे अवेलेबल आहे. पेपर 1 पेपर 2 ची तुम्ही जॉईन करू शकता. हे सगळे फीचर्स ह्या बॅचमध्ये आहे. आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी बॅच आपण लॉन्च करणार आहोत काही दिवसात ती पण बॅच आपली लॉन्च होऊन जाईल. ती पण तयारी तुम्ही चालू ठेवा. भरती होणार, फक्त लेट होणार आहे, त्याची पण बॅच लवकरच आम्ही अनाऊन्स करू, ती पण बॅच तुम्ही जॉईन करू शकता. या संदर्भात तुम्ही ignite academyचं ॲप डाउनलोड करून हवं ते परचेस करू शकता. काही अडचण आली तर ह्या नंबरला कॉल करू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबद्दलची भरती राबवण्यासंदर्भात तुमचं मत काय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं मत महत्त्वाचं आहे, विद्यार्थ्यांचा कौल महत्त्वाचा असतो, सो नक्की कमेंटमध्ये टाका. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये टाका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक मात्र नक्की करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.